नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मस्त सोनसळी रंगाचे वरून खुसखुशीत आणि आतून रसरशीत आंब्याच्या रसातले मोदक बनवणार आहोत. इथं मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. तुम्ही नवशिके जरी असाल तरीसुद्धा तुमचे मोदक खराब होणार नाहीत, अगदी परफेक्टच बनतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत अवश्य पहा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं, त्याचबरोबर 2 कप इतका ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. नारळाच्या अर्धा म्हणजे 1 कप इतका बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि हे नारळ आणि गुळाचं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं. आता याच्यामध्ये मी अर्धा कप इतका आमरस घातलेला आहे. हा रेडीमेड आमरस आहे, हा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली भेटतो. आता हे सर्व चांगलं एकजीव करून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. हे सर्व चांगलं 2 मिनटं मिक्स करून घेतलं. हलकासा ओलावा कमी झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, 2 ते 3 हिरवे वेलदोडे कुटून घातले, पाव चमचा जायफळ किसून घेतलेला आहे, 1 चमचाभर भाजलेली खसखस घालायची आणि पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यातील मॉइश्चर पूर्ण कमी होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनिटातच पाहू शकताय अगदी मस्त रसरशीत हे आपलं सारण तयार झालेलं आहे. खूप सुंदर दिसतंय सारण. आता हे आपल्याला एका प्लेटवर काढून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला परतवून घ्यायचं नाही, नाही तर मग ते थोडं सारण थोडंसं कठीण होऊ शकतं. हे सारण प्लेटवर चांगलं पसरवून घ्यायचं आणि पूर्णतः थंड करून घ्यायचं. आता आपण मोदकाच्या पारीसाठी उकड बनवून घेऊयात. तर गॅसवर पुन्हा एक कढई ठेवली, यामध्ये 1 कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि त्याच कपाने 1 कप इतकं आमरस घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. 10 ते 15 केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. असतील तर घाला, नाही घातल्या तरीसुद्धा चालतील. पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं मिक्स झालं, 1 चमचाभर साजूक तूप घालायचं. चांगलं मिक्स करून पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी काढून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आली, एक 2 ते 3 मिनटं हे पाणी असंच उकळत ठेवायचं. पाणी चांगलं उकळून झालं की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर इथं आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर इथं मी भागीरथी यांचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 कप पाणी आणि 1 कप आंब्याचा रस यासाठी 2 कप इतकं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि आता हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. गॅस कमीच आहे, कमी गॅसवरच हे सर्व चांगलं मिक्स करायचं. हे मिक्स झाले की याच्यावर एक झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि 10 मिनटं हे पीठ असंच मुरवत ठेवायचं. 10 मिनिटांनी हे पीठ एखाद्या ताटावर काढून घ्यायचं आणि पीठ आपल्याला गरम गरम असतानाच मळून घ्यायचं असतं. त्यामुळं इथं मी एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासच्या साहाय्याने मी हे पीठ थोडा वेळ असं मळून घेणार आहे. तुम्ही तर तांब्याच्या साहाय्याने किंवा पोटॅटो स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकताय. एवढ्या पाण्यामध्ये आणि आमरसमध्ये हे पीठ अगदी परफेक्ट मळून होतं. जरी आवश्यकता वाटली तर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि हे पीठ अतिशय छान असं मळून घ्यायचं. तुम्ही पीठ जेवढं चांगलं मळून घेणार तेवढेच तुमचे मोदक सॉफ्ट आणि चांगले बनणार, चिरणार नाहीत, फाटणार नाहीत. तर पाहू शकताय या पद्धतीने हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बोट रुतवलं तर कुठेही याला असे क्रॅक गेले नाही पाहिजेत. याप्रमाणे हे पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपले हे पीठ तयार झालं, आपण मोदक तयार करून घेऊयात. तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि जेवढी पारी हवी आहे तेवढे असं पीठ काढून घ्यायचं. एकदम चांगले हातावर सुद्धा चांगलं मळून घ्यायचं, गोळा तयार करून घ्यायचा आणि बघा थोडंसं तूप आणि पाणी लावून घ्यायचं आणि मी दाखवतेय तुम्हाला त्याप्रमाणे पारी बनवायची. 3 बोटाच्या साह्याने ही पारी बनवायची. मधोमध थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, पण कडेने अगदी पातळ अशी पारी बनवून घ्यायची. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पारी बनवायची. काय सुरेख अशी आपली पारी तयार झालेली आहे, लुसलुशीत अशी पारी तयार झालेली आहे. आता आपण कळ्या पाडून घेऊया. तर 3 बोटाच्या मदतीने ही आपल्याला कळी पाडून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी खालपर्यंत ही कळी पाडायची आहे. 2 बोटाच्या मदतीने ही खालपर्यंत अशी कळी चिमटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी कळी पडली जाते. तर पाहू शकता याप्रमाणे सर्व कळ्या बनवून घेतल्या. खूप सुंदर अशी कळी पडलेली आहे. मोदक कुठेही फाटले जात नाही. आपण पीठ चांगलं मळलं तर मोदक सुरेखच होतात, फाटले वगैरे जात नाहीत. तर आता यामध्ये सारण घालायचं आहे. तर भरपूर असं सारण घालायचं आहे. मी साधारण मोठा एक चमचा भरून सारण घातलेलं आहे. सारण भरून झालं की सर्व कळ्या एकाच दिशेने अशा दुमडून घ्यायच्या आणि हळूहळू ह्या सर्व कळ्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा हळूहळू एकत्र आणून सुंदर असं मोदकाला टोक तयार करून घ्यायचं आहे. काय मस्त छान हा मोदक आपला तयार झालेला आहे. कळ्यासुद्धा खूप छान पडलेल्या आहेत, दिसायला खूप सुंदर दिसतोय. आता इथं केळीच्या पानाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर मोदक ठेवलेले आहेत. बाकीचे सर्व मोदक मी याचप्रमाणे बनवून घेतलेले आहेत. आता इथं सजावटीसाठी मी थोडंसं केशर लावलेलं आहे. तोपर्यंत कढईमध्ये इथं पाणी गरम झालेलं आहे. यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर 12 ते 15 मिनटं आपल्याला हे मोदक उकडवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनी पाहू शकताय काय सुरेख मोदक तयार झालेले आहेत, खूप सुंदर. तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवामध्ये याप्रमाणे हे आंब्याच्या रसातील मोदक अवश्य ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.